सुपारीबाजांची दुकानं बंद होतील असं संजय राऊत यांनी म्हटलंय। राज ठाकरे यांना त्यांनी टोला लगावलाय। तर संजय राऊत हे पिसाळलेले आहेत, मनसेनं संजय राऊतांना प्रत्युत्तर दिलंय।
बघा, या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातले काही दुकानं बंद होणार आहेत. किमान तीन चार दुकानं सुपारीची, बरं का, तीन चार सुपारी शॉप इन पॉलिटिक्स बंद होने वाले हैं, वापस वो शॉप नहीं चलेंगे.
ज्या दिवशीपासून राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला तेव्हापासून संजय राऊत हे पिसाळलेले आहेत आणि त्यामुळे ते वाटेल ती वक्तव्य करतायत. मी तुम्हाला दुसरं भवितव्य सांगतो. चार जून नंतर या संजय राऊतांनी शरद पवार साहेबांकडनं सुपारी घेतली आहे उबाठा संपवायची, ते संजय राऊत सामनामध्ये संपादकच काय पण कारकून म्हणून पण त्यांची नोकरी शिल्लक राहणार नाहीये, हे चार जून नंतर तुम्ही लक्षात ठेवा.